महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात शासन स्तरावरून कोणतीही सकारात्मक कारवाई होत नसल्याने कर्मचारी सोमवारी 15 जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन केले आहे. कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे महसूलची कामे ठप्प पडली आहेत. नवीन सुधारित आकृतीबंधानुसार महसूल विभागात कर्मचाऱ्यांना सामावून घ्यावे, कर्मचाऱ्यांचे वेतन, वैद्यकीय देयक नियमित द्यावेत, महसूल सहाय्यक व तलाठी यांचा ग्रेड पे वाढवावा, महसूल विभागात एकच परीक्षा पद्धत करण्यात यावी, या प्रमुख व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने बुधवारी 10 जुलैपासून विविध मार्गाने आंदोलन करण्यात येत आहे. काळ्या फिती लावून काम करणे, जेवणाच्या सुट्टीत कार्यालयाच्या गेटवर निदर्शन, लेखणी बंद आंदोलन करण्यात आले. मात्र मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष झाले. अखेर सोमवारी 15 जुलैपासून महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयातील कामकाज ठप्प पडले आहे. आंदोलनकर्त्यांनी मागण्यांचे निवेदन शासनाला सादर केले. या निवेदनावर लक्ष्मण नरमवार, किशोर हटकर, जीवन आहेर, राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.